भाजपचे नेते अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या परिसरात शाहू फुले आंबेडकरी चळवळीतील सर्व पक्षीय सर्व संघटनांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आलाय. यावेळी सुरेश दुधगावकर, डॉक्टर नितीन गोंधळे, किरणराज कांबळे, प्राध्यापक कैलास काळे, डॉक्टर सचिन सव्वाखंडे, हर्षद कांबळे, प्रशिक कांबळे, प्राध्यापक रवी ढाले यांच्यासह आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संसदेमध्ये अधिवेशन सुरू असताना देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी खासदारांच्या प्रश्नोत्तराच्या तासाला सर्वजण बाबासाहेबांच्या, आत्ताच आमचे दुधगावकरांनी सांगितल्याप्रमाणे संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, यावरती चर्चा सुरू असताना प्रत्येकजण संविधानावर बोलत होते, बाबासाहेबांचं नाव घेत होते. पण सगळे नाव घेत असताना या देशाच्या सर्वोच्च पदी अमित शहा हे गृहमंत्री आहेत. त्यांनी प्र त्यांनी त्यांना उत्तर देत असताना त्यांनी सांगितलं की काय सारखं बाबासाहेब बाबासाहेबांचं नाव तुम्ही का घेता? एवढ्या वेळेस जर ईश्वराचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाले असती, असं त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केल्यामुळं जगभर त्यांच्या वक्तव्याचे पडसाद, निषेधाचे पडसाद या ठिकाणी उमटलेले आहेत. ज्या संविधानाला स्मरून अमित शहानी शपथ घेतली त्या संविधानाच्या निर्मात्यांनीच ही संसद उभा केली आणि त्या सर्वोच्च अशा संसदेमध्ये अमित शहानी केलेलं वक्तव्य निषेधार्ह असून ज्या बाबासाहेबांनी आम्हाला म नरकापेक्षाही घाण यातना आम्ही सहन करत होतो त्यातून आम्हाला बाहेर काढलं. स्वर्ग नरक हा बाबासाहेबांच्यामुळंच आम्हाला पाहायला मिळाला आणि परत आम्हाला ह्या कर्मकांडाकडे कडे हे जर अमित शहा नेत नेत असतील तर आम्ही या त्यांच्या बोलण्याचा या ठिकाणी धिक्कार करतो. आंबेडकरी चळवळीतल्या सांगली शहरातल्या सर्व फुले शाहू आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आम्ही मिळून निषेध व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.
देशाच्या लोकसभा सतरा चर्चा सतरा चर्चेमध्ये चर्चा चर्चासत्रामध्ये पंच्याहत्तर वर्ष बाबासाहेबांच्या घटनेला पूर्ण झाल्यानंतर अमृत उत्सव साजरा करण्यात येत होता आणि अनेक पक्षाच्या लोकांनी बाबासाहेबांच्या बाबतीत त्यांच्या कार्याबाबतीत मांडणी केलेली होती. त्या मांडणीचा अमित शहाला एक प्रकारचा मळमळ आली आणि त्यांनी म्हणाले की बाबासाहेब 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 अगर इतना भगवान का नाम लेते तो सात जन्म में स्वर्ग में स्थान मिलता. ज्या बाबासाहेबांनी भारताला संविधान देऊन तेहतीस कोटी देवाची फलटण निस्ताभूत केलेली आहे, अशा बाबासाहेबांना उपरोक्त बोलून बाबासाहेबांचा एक प्रकारे अपमान अमित शहाने भारतीय संसदमध्ये केलेला आहे. त्याचा सर्व पक्षीयाच्या वतीने आम्ही इथे धिक्कार करत आहोत. जय भीम.